शिवसेनेचा श्वास, शिवसेनेचे युवासेना प्रमुख श्रीमान आदित्यजी ठाकरे साहेब यांना मी विनंती करतो, आपल्या तमाम शिवसैनिकाला आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. छत्रपती शिवाजी महाराज की
जय महाराष्ट्र. आवाज येतोय का? खरं सकाळपासून आम्ही या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहोत आणि लांबचा दौरा झालेला आहे. मध्ये दीड दीड तासाची अंतर, दोन तासाची अंतर, सगळ्यांना भेटतोय, संवाद साधायचा प्रयत्न आहे. ही आजची चौथी आमची ही सभा किंवा मेळावा आणि साहजिक आहे की एवढा सगळा प्रवास झाला तर थोडा थकवा येतो. काय झालं? अरे तिकीट वाटप नाही झाला, तुम्ही खुर्च्यांवरनं भांडताय. खुर्ची सोडायची नसते पण तुम्ही सोफ्यावर तर बसून जा. साहजिक असतं की एवढा सगळा प्रवास झाल्यानंतर कालचा प्रवासाचा प्रवास थोडा थकवा येतो, पण तुम्हाला मी सांगतो, ज्या मिनिटाला मी इथे आत शिरलो तुम्हाला सगळ्यांना बघून माझं सगळं थकवा निघून गेलेला आणि पुन्हा एकदा लढायची ताकद आणि जिद्द आलेली आहे. उदयजी, गंमत म्हणजे कालचा तुमचा फोटो बघितला आणि मी बघत होतो की अरे माझं पण स्वागत करतायत की नाही, करतायत की नाही, कारण तुम्ही प्रधानमंत्री मोदींचं केलं, मी बोललो माझं दुसरं एक भाग्य लागतंय की नाही, पण तुम्ही सकाळपासून आमच्या बरोबर आहात. पण एक सांगतो तुम्हाला, जे ते बोलले ते सत्य आहे. आम्ही ही गंमत कालच मला अंबादासजी सांगत होते, आम्ही हसत होतो, त्यांची जी गडबड झाली ते बिचारे आत जाऊन थांबले आणि हे बाहेर थांबले आंदोलनासाठी. ठीक आहे, पण हे सगळं होत असताना मी खास करून कौतुक करायला उदयजींचं, कारण नेहमीच गेल्या दोन वर्षात असेल, त्याच्या आधीच्या दोन अडीच वर्षात असेल, मी ज्या ज्या मिनिटाला विधानभवनात शिरत असतो माझ्यासोबत एक व्यक्ती हमखास असतात, ते म्हणजे उदयसिंग राजपूत. बरं, त्यांना विधानभवनात, आणि गंमत तुम्हाला अजून एक सांगतो, विधानभवनात जायच्या आधी उत्सुकता असते की मी सही करायला जातोय की नाही रजिस्टरवर, कारण आता माझा अटेंडन्स कमी होईल. तर ते हेडमास्टर सारखे माझे विचारत असतात, सही केली का, सही केली का. पण आमच्या ह्या सगळ्या गमती जमती चालू असतात. आणि मी त्यांना काही महिन्यांपूर्वी पण सांगितलं होतं की उदयजी मी तुमच्याकडे आलो तर प्रत्येक वेळी जेव्हा मी आलेलो ह्या मतदारसंघामध्ये तर पाऊसच घेऊन आलेलो आहे.
तर माझं नाव या मतदारसंघात पाऊसवाले बाबा वगैरे करतील तर ते सगळं सांभाळून घ्या. मला आठवतं जनआशीर्वाद यात्रेत देखील दोन हजार एकोणीसला आपण असंच साडेसात आठची वेळ होती, पोहोचत होतो, तेव्हापर्यंत एक थेंबभर पाऊस पण नव्हता झाला. आणि ज्या मिनिटाला आपली बस त्या सभेच्या ठिकाणी पोहोचली, एवढा तुफान पाऊस सुरू झाला, तुफान पाऊस सुरू झाला. आपल्यातून पण अनेक लोक तिथे असाल, मला दिसत होते ते लोक कोणी हलत नाहीयेत, पण ज्या खुर्च्यांवर बसलेले ते खुर्च्या सगळ्या डोक्यावर घेऊन उभे होते, बरोबर ना? आणि ते चित्र अजूनही माझ्या डोळ्यासमोर आहे. आणि त्या मिनिटाला मला पाच की सहा मिनिटं बोलायला मिळालं होतं. निवडणुकीचा काळ जवळ येत होता आणि मी तेव्हा एवढंच विचारलेलं होतं की आपला माणूस जिंकून येणार की नाही, आणि तुम्ही सगळ्यांनी मला होय सांगितलं होतं आणि तसं तुम्ही जिंकून पाठवलं त्याला विधानभवनात. आज मी तुम्हाला परत एवढंच विचारतोय की तुम्ही मशाल पेटवणार की नाही? नाही, मागून आवाज नाही आलाय, पेटवणार की नाही? कारण हे खूप गरजेचं आहे. आज हे मागे जे लिहिलेलं आहे महाराष्ट्र स्वाभिमान सभा, हे उगीच काहीतरी नाव द्यायचं म्हणून नाही लिहिलेलं की दुसरं काही नाव सापडत नव्हतं. जसं आपण जन आशीर्वाद यात्रा वापरलं होतं, त्यानंतर भाजपाने आपलं नाव वापरलं जन आशीर्वाद यात्रा, मध्ये निष्ठा यात्रा सुरू होती. आणि दोन हजार बावीस साली जेव्हा आपलं सरकार पाडलं गेलं होतं तेव्हा निष्ठा यात्रेची सुरुवात केल्यानंतर आपल्यासारखे अनेक निष्ठावंत शिवसैनिक, उद्धव साहेबांवर ज्यांचं प्रेम आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर ज्यांचं प्रेम आहे, आमच्या सगळ्यांवर ज्यांचं प्रेम आहे, आपल्यासारखी हजारो लोक माझ्यासोबत या निष्ठा यात्रेवर निघाले होते. काही तेव्हा रोड मॅप नव्हता, काही कुठचाही रूट आम्ही ठरवत नव्हतो. अठ्ठेचाळीस तास आधी आम्ही कळवायचो एखाद्या जिल्हा प्रमुखाला की आम्ही येतोय, आणि आमच्यासारखी लोक जायचे आणि तिथे स्थानिक लोकांशी संवाद साधायचे. मग कधी शेतकरी संवाद असेल, कधी शाळेत कुठच्या तरी तरुणांशी संवाद असेल, कधी कुठच्या बांधावर जायचो आम्ही, कधी चौकसभा घ्यायचो. आणि असंच तुम्ही प्रेम ओसांडून त्यावेळी पण वाहत होतं, तेच प्रेम आज मला प्रत्येक डोळ्यात दिसत आहे, प्रत्येक हृदयात दिसत आहे, प्रत्येक मनात दिसत आहे. या जिल्ह्यात फिरत असताना मी सकाळी पण बोललो, पैठण असेल, कन्नड असेल, गंगापूर असेल, वैजापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, प्रत्येक मतदारसंघात जे काही प्रेम मला दिसतं, जे काही आशीर्वाद मला इथे मिळत असतात, हीच प्रेरणा आणि हीच ताकद घेऊन मी महाराष्ट्रभर फिरत असतो. आणि तुमचे आज आशीर्वाद घ्यायला तर आलोच आहे मी, पण हे महाराष्ट्र स्वाभिमान, आपला स्वाभिमान जो या भाजप सरकार चिरडत आहे, आपली अस्मिता, महाराष्ट्राची आत्मा जी भाजप मारायला निघालेली आहे, ती पुनर्जीवित करण्यासाठी आज मी पुन्हा एकदा तुमच्यामध्ये आलेलो आहे. तसं पाहायला गेलं तर निवडणूक आहे नाही आहे हे कोणाला माहिती नाही. निवडणूक कधी लागेल साधारण आपण अंदाज घेतोय की आपल्या नोव्हेंबरमध्ये निवडणूक लागेल, नोव्हेंबरच्या महिन्यात निवडणूक लागू शकते, म्हणजे अजून सप्टेंबर आहे, ऑक्टोबर आहे, गणपतीचा सण आहे, त्याच्या आधी दहीहंडी आहे, त्याच्यानंतर नवरात्र आहे, कदाचित दिवाळी येईल.
पण तुम्हाला विचार करायचा आहे की ह्या पुढच्या दोन महिन्यांमध्ये जो निर्णय आपल्याला करायचा आहे तो आत्तापासून निर्णय पक्का आणि ठाम असायला पाहिजे. आत्ता देखील आम्ही येत असताना एका बांधावर गेलो होतो आणि शेतकरी संवाद साधारणपणे तिथे जे एक कुटुंब होतं त्यांच्याशी संवाद साधत होतो. आणि इथे मला तुम्ही जरा सांगा की इथे शेतकरी बांधव किती आले? सगळे शेतकरी आहेत ना? मला तुम्ही सांगा, आज जे त्यांनी मला सांगितलं तुमचं पण तसंच आहे का की काहीतरी वेगळं आहे? कारण त्यांनी मला सांगितलं की साहेब त्रास तर खूप होता, आम्ही सगळे हैराण आहोत. गेले दोन वर्ष कृषी मंत्री कोण आहे त्यांना पाहिलं नाही आम्ही, कृषी मंत्रीचं नाव नाही माहिती. माहिती आहे का तुम्हाला नाव कोण आहे? पाहिलं? आलेत कधी जिल्ह्यात, मतदारसंघात आलेत, बांधावर आलेत, तुम्हाला भेटायला आलेत? नाही आले. बदल्यांमध्ये जरा व्यस्त आहेत ते. पण हे सगळं होत असताना मला ते सांगितलं, साहेब शेतमालाला भाव नाही, पीक विमा कंपन्या ज्या आम्ही विमा घेतो ते कधी मदतीला येत नाहीत, कधी काही आमच्यावर संकट आलं, आपत्ती आली, गारपीट झाली, कधी अवकाळी पाऊस पडला, कधी सततचा पाऊस लागला, कधी दुष्काळसारखी परिस्थिती झाली, तर सरकारकडून कधीही काही पंचनाम्याशिवाय हलत नाही पुढे. ही परिस्थिती आज आमची आहे. आणि एका बाजूला महागाई वाढत चाललेली आहे, महागाई वाढत चालली आहे, खत परवडत परवडत नाही, जीएसटी आहे ते खतावर, हे सगळं आहे. बोलतो ते बरोबर आहे ना मी की काही चुकीचं बोलतोय? बरोबर बोलतो ना? मग तिथे तीन चार महिला उभ्या होत्या. दानवेजींनी त्यांना विचारलं की तुम्ही ते लाडकी बहीणमध्ये तुमचं नाव टाकलंय का? ते हसायला लागले आमच्यावर. त्याला साहेब पंधराशे मध्ये काय मिळणार आहे आम्हाला, काय परवडतं आज पंधराशे मध्ये? आणि ही परिस्थिती आज संपूर्ण महाराष्ट्राची जी झालेली आहे ही काय आज नाही उद्भवलेली परिस्थिती, ही गेल्या दोन वर्षामध्ये भाजपाने पूर्ण प्लॅनिंग करून की महाराष्ट्राला मागे खेचायचं कसं, महाराष्ट्राला मागे ओढायचं कसं, महाराष्ट्राला ढकलायचं कसं, खालती ढकलत कसं राहायचं, हे सगळं प्लॅनिंग करून गेल्या पाच वर्षातलं काम आणि दोन वर्षातलं काम हे भाजपने करून दाखवलं. आपलं सरकार असताना अनेक गोष्टी आपण या राज्यात करत होतो. महाविकास आघाडीचं सरकार असताना तुम्ही सगळे शेतकरी बांधव आहात, मी खरं बोलतो की खोटं बोलतो तुम्ही मला सांगू शकता समोर, पण उद्धव साहेबांनी जी कर्जमुक्ती आपल्यासाठी केलेली दोन लाखापर्यंतची जी कर्ज होती ती कर्जमुक्ती झाली होती की नव्हती झाली होती? झाली होती ना. आणि सोपी साधी सोपी सोपी कर्जमुक्ती होती ना, एका अंगठ्यावर होती, बरोबर? कारण त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील सांगितलं होतं की आता ऐतिहासिक कर्जमुक्ती होते, होर्डिंगवर सगळीकडे दिसलं होतं मला महाराष्ट्रात. पण अटी शर्ती एवढ्या होत्या की मला वाटतं तो अजून कर्जमाफीचा कार्यक्रम अजून चालू आहे. काही काही पात्र शेतकऱ्यांना अजून कर्जमाफी झाली नाही त्या कार्यक्रमातली फडणवीस साहेबांची. कारण काय होतं, तुमच्या पूर्वजांना आणा, तुमच्या आत्याला आणा, तुमच्या नातूला आणा, तुमच्या पंटूला आणा, मग ह्या अंगठा द्या, मग ते बोट द्या, मग हा चेहरा दाखवा, मग असं करा, मग उद्या या, नाही बुधवारीच या, गुरुवारी या, हे सगळं आपण केलं नाही. उद्धव साहेबांनी अधिकाऱ्यांना सांगितलं, ज्या मिनिटाला मुख्यमंत्री झाले, नागपूरमध्ये आमचं अधिवेशन होतं आणि त्या मिनिटाला उद्धव साहेबांनी सगळ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की मी शब्द शेतकरी बांधवांना दिलेला आहे की जर आमचं सरकार आलं तर आम्ही कर्जमुक्ती करू. ती मला नागपूरमध्ये करून दाखवायची. दोन हजार वीस साली ती कर्जमुक्ती आपण करून दाखवली. आपल्या सरकारचा तो पहिला निर्णय होता, मला आठवतं. आणि काही राजकीय मंडळी जी आजूबाजूला बसली होती, काही मोठे नेते आपल्या आजूबाजूला बसले होते, ते गालात नाही गालात हसत होते. त्यांना वाटत होतं अरे हे काय मुख्यमंत्री, ह्यांना काही राजकारण कळतच नाही. आणि उद्धव साहेबांनी त्यांना विचारलं की काय झालं, का हसताय? तर बोलले साहेब माफ करा, पण तुम्ही राजकीय माणूस नाहीये, तुम्हाला राजकारण जमत नाही. नेहमी जर पाहायला गेलं, आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात पाहायला गेलं, राजकीय इतिहासात पाहायला गेलं तर एखादा मुख्यमंत्री किंवा कुठचाही राजकीय व्यक्ती कर्जमुक्ती असेल किंवा अशा ज्या काही योजना असतात त्या निवडणुका जवळ असताना करतात, निवडणुका तोंडावर आल्यानंतर करतात. तुम्ही निवडणुकांना पाच वर्ष असताना करताय, हे कुठलं कुठलं राजकारण तुमचं? आणि उद्धव साहेबांनी त्यांना थांबवून सांगितलं, मी राजकारण करत नाहीये, मी माझा शब्द आहे तो शेतकऱ्यांना दिलेला आहे, माझ्या शेतकऱ्यांना गरज आहे, मी तो शब्द माझा पाळत आहे. पण तो फरक त्या आपल्या महाविकास आघाडीच्या काळाचा आत्ता जर तुम्ही तुलना केली तर आत्ताचे घटनाबाह्य जे मुख्यमंत्री आहेत स्वतःला शेतकरी म्हणतात, रस्ता नाही त्यांच्या गावात जायला, दोन हेलिकॉप्टर जातात त्यांच्या गावामध्ये. पण आज आपण पाहतोय की गेल्या दोन वर्षामध्ये अनेक संकट आपल्यावर आली होती, अनेक संकट ह्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर आली. काही काही जिल्ह्यांमध्ये तर शेतकरी आत्महत्या थांबत सुद्धा नाहीयेत. पण परिस्थिती आणि फरक एवढाच आहे की ह्या घटनाबाह्य सरकारमधून, ह्या राजवटीतून कोणी तुमच्या बांधावर आलेलं नाहीये, ना कोणी तुम्हाला विचारायला आलं, ना तुम्ही तुम्हाला कोणी धीर द्यायला आलं. मला आठवतं आपलं जे संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये दक्षिण मुखी हनुमान मंदिर आहे, तिथे दानवे साहेब मी एकदा नमस्कार करून बाहेर पडत होतो आणि एक वयस्कर मला वाटतं असेच शेतकरी मामा होते, त्यांनी येऊन मला पाय पकडण्याचा प्रयत्न केला. हे झालं ना पाच सहा वर्ष झाली, दोन हजार सतरा की अठरा साल होतं. आणि मी त्यांना लगेच थांबवलं, मी रोखलं, म्हणलो मामा तुम्ही माझ्या काय पाय पडता, तुम्ही माझे काय पाय धरताय? तर तुमचे नाही, तुमच्या माध्यमातून मी तुमच्या वडिलांचं आभार मानत आहे, कारण तुमच्या वडिलांमुळे माझा जीव वाचला. आणि मी विचारलं का, हे ऐकण्यासारखं आहे. मी विचारलं का का असं काय केलं आम्ही की तुमचा जीव वाचला? त्यांनी सांगितलं नाही, मी जेव्हा खचलो होतो, माझी मनस्थिती काही बरी नव्हती, मी आत्महत्या करणार होतो आणि त्यावेळी उद्धव ठाकरे माझ्या गावात आले, दुष्काळ चालला होता आणि त्यांनी सांगितलं घाबरू नको, आम्ही तुमच्या सोबत राहू. एवढं मला सांगितलं आणि मला बळ आलं, म्हणून मी तुमचे आभार मानत होतो. आणि तेच संस्कार घेऊन, तेच मनात विचार घेऊन उद्धव साहेबांनी जेव्हा आपलं सरकार आलं तेव्हा कर्जमुक्ती केली. एवढंच नाही तर दोन वर्षामध्ये, आपल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं असेल, पहिलं मदतीला धावून आलोय ते शेतकऱ्यांसाठी धावून आलोय. मग सततचा पाऊस असेल, कधी गारपीट असेल, कधी काही असेल.
पण ह्या दोन वर्षामध्ये जे हाल वाढत चालले आहेत, आपल्या शेतमालाला भाव नाही, जीएसटी खतावर लावलेला आहे, महागाई परवडत नाही. आणि हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला कुठे ना कुठेतरी आपण पाहतोय की फसव्या योजना हल्ली आपल्या राज्यात खूप यायला लागलेल्या आहेत. फसवणूक, फसवणूक, फसवणूक. महिलांसाठी आज मी पाहतोय की काही लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात खूप मोठ्या एका बोलबाल्याने आणलेली आहे. इव्हेंट केला जातो सगळ्या जिल्ह्यांमध्ये, मुख्यमंत्री स्टेजवर फिरतात आणि विचारतात पैसे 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 आले, पैसे आले, असं विचारणारं पहिलं मुख्यमंत्री मी पाहिलं. पण हे सगळं आपले डोळे देखत बघत असताना लोकांच्या डोळ्यात धूळफेक होते आहे, हे तुम्ही लोकांना सांगणं गरजेचं आहे, कारण ही सत्य परिस्थिती आहे. आज इथे मोठ्या संख्येत महिला आलेल्या आहेत. तुम्ही मला सांगा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये मध्ये आज काही परवडणार आहे का? मिळू शकतं का पंधराशे रुपये? आता तुम्हीच मला सांगा ना, तर तुम्हाला एक जादू करून दाखवतो मी. मी आता ह्या गेल्या दोन चार दिवसात खूप मोठा जादूगर झालेलो आहे. तुम्हाला भाजपची जादू दाखवतो आणि भाजपची जादू करते त्याच्यासाठी डोळे पण बंद करण्याची गरज नसते. दोन हजार चौदा, दहा वर्ष मागे तुम्हाला नेतो, लक्ष द्या, कान उघडे ठेवा. दोन हजार चौदा त्यावेळी जे पंतप्रधान बनणार होते मोदी साहेब, ते गावोगावी गेले, प्रत्येक जिल्ह्यात गेले आणि सांगितलं होतं की काला धन वापिस लाएंगे हर एक के खाते में किती? पंधरा लाख. बरोबर आहे ना? म्हणजे तुम्ही विचार करा, जे दोन हजार चौदा मध्ये पंधरा लाखाबद्दल बोलत होते, तेच दोन हजार चोवीस मध्ये किती बद्दल बोलताय? पंधराशे. बघा, डोळे न बंद करता शून्य किती निघून गेले. दहा वर्षातला हा फरक आहे, दहा वर्षातला हा फरक आहे. म्हणजे जे पंधरा लाखाबद्दल बोलत होते ते पंधराशे वर आलेले आहेत. ताई तुम्हाला सांगतो मी, जर चुकून ह्यांचं सरकार पुन्हा एकदा आपल्या डोक्यावर बसला तर हे पंधराशेचे पंधरा रुपये द्यायला देखील काही घाबरणार नाहीत किंवा यांना लाज वाटणार नाही. इथे अनेक शेतकरी बांधव असे आले असतील ज्यांना गेल्या दोन वर्षामध्ये नुकसान भरपाई म्हणून कोणाला पन्नास रुपयाचा चेक, कोणाला दोन रुपयाचा चेक, कधी साठ रुपयाचा चेक मिळालाच नाही. हे पाहिलं आपण टीव्हीवर पाहिलं, बातम्यांच्या माध्यमातून पाहिलेलं. आणि जर शेतकरी बांधवांना हे घाबरत नाही, जेव्हा सांगतात आम्ही सहा हजार रुपये देऊ आणि दहा हजार रुपये देऊ, विमा कंपन्या ह्यांच्या पैसे कमवत असतात, शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर पंधरा रुपये द्यायला ह्यांना लाज वाटत नाही. तेच लोक आता जे पंधराशे बोलतायत, दहा वर्षापूर्वी पंधरा लाख बोलत होते, उद्याच्या काळी आपल्याला पंधरा रुपये द्यायला देखील यांना लाज वाटणार नाही. पण ही परिस्थिती जी आहे ही खरी परिस्थिती. आणि एका बाजूला हे जे शून्य काढलेलं आहे, ही जी जादू केलेली आहे, ही जादू एका बाजूला, पण दुसऱ्या बाजूला जी आपल्या महिलांवर परिस्थिती आज उद्भवलेली आहे, अत्याचाराची असेल, बलात्काराची असेल, ही महाराष्ट्र बघू शकत नाही. आणि ह्याच्यासाठी आपल्याला बदल हा घडवायलाच लागेल.
बदलापूर बद्दल किती लोकांनी ऐकले? तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल बदलापूर बद्दल. परवाची घटना बदलापूरची. बदलापूरमध्ये जी घटना घडली, तीन एका तीन वर्षाच्या मुलीवर एका तिथे शाळेत काम करणाऱ्या व्यक्तीने अत्याचार केला, शोषण केलं आणि मग त्या मुलीने दोन चार दिवसानंतर आईला सांगितलं की पोटात दुखतंय आणि डॉक्टरकडे नेल्यानंतर तिला कळलं की नक्की काय झालं, कारण ती मुलगी डॉक्टर समोर बोलली. ती व्यक्ती, ती आई गर्भवती होती, तिची आई गर्भवती होती. त्या तीन वर्षाच्या मुलीला घेऊन ती पोलीस स्टेशनला गेली. पण पोलिसांना आदेश दिले होते ह्या घटना बाहेर सरकारने की हे भाजपवाल्यांची शाळा आहे, आपटे नावाचे कोणते गृहस्थ आहेत, ते तिकडचे ट्रस्टी आहेत, त्या शाळेला वाचवायचं आहे, म्हणून पोलीस स्टेशनचा आदेश हा असा होता की तुम्ही एफ आय आर घ्यायचीच नाही. सहा की सात दिवस त्या महिलेची एफ आय आर घेतली नाही. ही महिला, गरोदर महिला सतत जात राहिली, पूर्ण एक आठवडा रोज गेली त्या पोलीस स्टेशनला, पण एफ आय आर घ्यायला पोलीस तयार नव्हते. शेवटी जेव्हा घेतली तेव्हा दहा तास पहिलं बसवून ठेवलं होतं पोलीस स्टेशनला. दहा तास झाल्यानंतर ते गर्भवती महिलेची एफ आय आर घेतलेली आहे. हे हेच सरकार आहे जे लाडकी बहीण म्हणून सगळीकडे फिरत आहे. बरं, इथे प्रकरण थांबलं नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा तिथे आंदोलन झालं, सरकारला जाब विचारायला आंदोलन झालं, ह्या विकृतीच्या विरोधात आंदोलन झालं, रेल रोको झाला. तिकडचे स्थानिक नागरिक जेव्हा जनता ती आक्रोश करत होती, रस्त्यावर आली, तेव्हा पोलिसांना परत आदेश आला की शाळेला वाचवायचं आहे, लाठीचार्ज करा. तीनशे साडेतीनशे लोकांवर अटक केली गेली. जो खटला त्या ज्यांनी अत्याचार केला त्याच्यावर दहा दिवस टाकला नव्हता. ह्या तीनशे लोक जे त्या मुलीसाठी लढत होते, लहान तीन वर्षाच्या मुलीसाठी लढत होते, त्यांच्यावर दहा मिनिटात खटला टाकला गेला, गुन्हा टाकला गेला, लाठीचार्ज केला गेला. हे कशासाठी? हे लाडक्या बहिणीसाठी करताय तुम्ही. पण निर्लज्जपणा इथे थांबत नाही. घटनाबाह्य मुख्यमंत्री कुठेतरी बोलतात की ही घटना, हे जे काही आंदोलन होतं, जो आक्रोश होता, जनतेचा जो रोष होता, हा राजकीय होता. किसन काथोरे हे भाजपचे आमदार सांगतात की हे सगळं राजकीय होतं. मिंदेंची एक व्यक्ती तिथे वामन म्हात्रे नावाची, त्यांनी ते एका पत्रकाराला विचारलं की तू अशी का रिपोर्टिंग करतेस, जणू काही तुझाच रेप झालेला आहे. लाडके भाऊ कधी असं विचारू शकतात का? कधी असं बोलू शकतात का? तुम्ही मला सांगा, हे आपल्या महिलांचे लाडके भाऊ होऊ शकतात का? होऊ शकतात कोणी? होऊ शकतात कोणी? नाही होऊ शकत. पण आजची परिस्थिती ह्या महाराष्ट्रातली असेल, देशातली असेल, एवढी बिकट आहे की भाजप असो किंवा हे मिंदे सरकार असो, जे कोणी बलात्कारी आहे, जे कोणी महिलांचं शोषण करतात, जे कोणी महिलांवर अत्याचार करतात, त्यांचाच सत्कार करतात आणि तोच सत्कार घेऊन, तीच सत्कार मूर्ती घेऊन आपल्यामध्ये फिरतात की लाडकी बहीण, लाडकी बहीण, आणि आपल्याला फसवायला निघालेले आहे. एक इकडचे पालकमंत्री आहेत, त्यांनी सुप्रियाताई सुळेंना टीव्हीवर येऊन किती घाणेरड्या शिव्या दिल्या होत्या. त्या दिवसापासून मी सांगतोय घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना, तुमच्यात हिंमत असेल, तुमच्यात धमक असेल, थोडी लाज उरली असेल तर त्या पालकमंत्र्यांना बरखास्त करा, पदमुक्त करा आणि हकालपट्टी करा त्यांची.
पण पदोन्नती मिळते त्यांना. दुसरे एक निर्लज्ज मंत्री आहेत ज्यांना उद्धव साहेबांनी मंत्रिमंडळातून काढून टाकलेलं होतं, कारण त्यांच्यावर अतिशय घाणेरडे आरोप झाले होते. टीव्ही चॅनलवर पण सगळं तो प्रकरण चाललं होतं. भाजपने पण आंदोलन त्यावेळेस केलं होतं, पण भाजप बरोबर जेव्हा मिंदेंनी सरकार बनवलं तेव्हा भाजप पण गप्प बसलं आणि मिंदे पण गप्प बसले आणि त्याच व्यक्तीला पुन्हा एकदा मंत्री बनवलं. तिथेच थांबलं नाही प्रकरण. तर काल त्यांनी एक स्टेटमेंट दिलं टीव्हीला की असे अत्याचार आणि बलात्काराचे प्रकार तर होतच असतात, ह्याच्यात नवीन काय? हे सगळे लोक आपले लाडके भाऊ होऊ शकतात का? हा विचार तुम्ही केला पाहिजे. होऊ शकतात हे लाडके भाऊ? नाही होऊ शकत. आणि हे सगळं मी बोलत असताना दुसऱ्या बाजूला भाजप असा एक पक्ष आहे, मग तो कुठच्याही राज्यात असो, आपल्या महाराष्ट्रात असो, गुजरातमध्ये असो, कर्नाटकामध्ये असो, बलात्कारांना सोबत घेऊन फिरणारा हा पक्ष म्हणजे भाजप आहे. एक बिल्किस बानो नावाची महिला होती गुजरातमध्ये, तिच्यावर जेव्हा बलात्कार झाला, ती तो बलात्कार होत असताना तिच्या मुलीला तिचं डोकं चिरडून मारून टाकलं गेलं होतं त्याच्यासमोर. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना शिक्षा दिली, जन्मठेपेची शिक्षा दिली आणि शिक्षा दिल्यानंतर ते जेलमध्ये होते सगळे बलात्कारी. मागच्या निवडणुकी, ह्या गुजरातच्या निवडणुकीच्या वेळी भाजपाने सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करून त्याच बलात्कारांना बाहेर काढलं जेलमधून, हार घातलं, त्यांचं स्वागत केलं आणि मग सगळ्या त्यांच्या रोड शो मध्ये फिरवलं. हा भाजप हा कधी आपला लाडका भाऊ होऊ शकतो का? आपल्याला जी शिकवण आहे, जी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिली आहे की बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचाही असो, पण त्या बलात्काराचा जातपात धर्म न पाहता ज्यांनी बलात्कार केला असेल त्याला भर चौकात फाशीच झाली पाहिजे, ही शिकवण ही माझ्या आजोबांनी दिली आणि छत्रपती शिवरायांनी शिकवण आपल्या महाराष्ट्राला दिली, हे संस्कार आपल्याला दिलेले आहेत. पण हे संस्कार आपण महाराष्ट्र म्हणून जपत आहोत, भाजपा कुठे जपत आहे? प्रधानमंत्री महोदय स्वतः जेव्हा कर्नाटकात गेले होते लोकसभेच्या निवडणुकीसाठी, एक रेवण्णा नावाचा राक्षस, तुम्ही ऐकलं असेल त्याचं नाव, अडीच हजार महिलांचं शोषण केलं, त्यांच्यावर अत्याचार केलेले आहेत आणि ते अत्याचार करताना, बलात्कार करताना तो व्हिडिओ काढलेला त्या माणसाने, त्या राक्षसानी, त्या विकृत माणसाने, त्या विकृत माणसाच्या प्रचारासाठी स्वतः प्रधानमंत्री महोदय गेले होते. अशा भाजपाकडून आपण न्याय मागायचा? अशा भाजपाकडून आपण न्यायाची अपेक्षा करायची? अशा भाजपाला आपण लाडका भाऊ समजू शकतो का? हे तुम्ही मला सांगा, समजू शकतो आपण कधी यांना भाऊ? नाही समजू शकत. पण आज लाडका भाऊ असेल किंवा कधी कदाचित लाडका शेतकरी अशी योजना काढतील. आज महिला आपण पाहतो हैराण आहेत, त्रस्त आहेत, रस्त्यावर फिरत आहेत, न्याय मागत आहेत आणि रस्त्यावर आंदोलन करायला लागले की त्यांच्यावर लाठीचार्ज होतो. शेतकरी बांधव काही बोलायला लागले की त्यांना भाजपच गुन्हेगार ठरवतं. केंद्रात असो दिल्लीकडे जो मोर्चा गेला होता, काल कंगना राणावत बोललेले आहेत की शेतकरी जे दिल्लीकडे आले होते आणि मोर्चा घेऊन आले होते ते रेप करत होते आणि मर्डर करत होते. अशा व्यक्तींना आपण आपलं समजू शकतो का किंवा आपलं कोणी सत्ताधारी समजू शकतो का? तुम्ही मला सांगा, तुम्ही यांना कधी मतदान करणार का? कराल शेतकरी मधून म्हणून भाजपला कधी मतदान? ज्या भाजपाने शेतकऱ्यांवर अश्रुधूर सोडलेला आहे, ज्या भाजपाने शेतकऱ्यांवर लाठीचार्ज करून घेतला आहे, ज्या भाजपाने दिल्लीच्या दरवाजा ठिकाणी शेतकऱ्यांवर गोळीबार केलेला आहे, तुम्हाला नक्षलवादी बोललेला आहे, अतिरेकी बोललेला आहे, अशा भाजपला कधी आपण आपलं समजू शकतो का? हे तुम्ही मला आज सांगायचं आहे. आणि नसेल समजू शकत तर आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला आता बदल घडवायचा आहे. कारण आज ना शेतकरी बांधव खुश आहे. पावसाळ्यात मरीन ड्राईव्हच्या चौपाटीवर झोपायला लावलं होतं, बरंच सगळं करून जर कुठे भरती झाली तर बदली पोस्टिंगसाठी पैसे घेतले जातात, एस पी डी एस पी साठी घेतले जातात, कमिशनर म्युनिसिपल कमिशनरसाठी घेतले जातात. आणि हे सगळं जे वातावरण आहे हे बदलणं आपल्याला गरजेचं आहे. कारण एका बाजूला ना सरकार आपल्याला रोजगार देऊ शकत आहे, दुसऱ्या बाजूला तुम्ही मला सांगा जे पावणे दोनशे की दोनशे आमदार आज सत्ताधारी आमदार म्हणून सत्तेत बसलेले आहेत, दोन वर्षात तुम्ही कधीतरी ऐकले ह्या दोनशे आमदारांमधून एकाला तरी की त्यांच्या मतदारसंघात त्यांनी मोठा फॅक्ट मोठी फॅक्टरी किंवा मोठा उद्योग आणलेला ऐकले कधी? ऐकलंय? इथे विशीतले तरुण किती जरा हात वरती करून दाखव, तिशीतले किती जरा हात वरती करून दाखव, जॉब किती लोकांना हात वरती करून दाखव, आणि बेरोजगार किती जरा हात वरती करून दाखव. म्हणजे ह्यांची मुलं, ह्यांच्या नेत्यांची मुलं, भाजपच्या नेत्यांची मुलं सगळे जाणार आणि आयसीसी वर्ल्ड कप वगैरे तिथे जाऊन बघणार दिमाखात. आयसीसीचे चेअरमन कोण बनतंय, कोण बीसीसीआय बघतंय, कोण एमसीए बघतंय, आणि आपण बेरोजगार ह्यांच्यासाठी लाठी खाटी खायला आणि ह्यांच्यासाठी दगडफेक करायला कार्यकर्ते म्हणून भाजपाचे उभे राहणार, हे मान्य आहे तुम्हाला? आपण आपल्या दोन वर्षाच्या काळात, अडीच वर्षाच्या काळात महाविकास आघाडी सरकार असताना, कोविडचा काळ सुरू असताना देखील आपण महाराष्ट्रामध्ये साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आपण आणू शकलो. हे आपलं महाविकास आघाडी सरकारचं आपलं काम आहे, ते लोकांसमोर आहे. आपलं जर सरकार असतं तर वेदांता फॉक्सकॉन जो गुजरातला पाठवला तो आपण आपल्या महाराष्ट्रात शंभर टक्के आणलाच होता. आपलं सरकार असतं तर मेडिकल डिव्हाइस पार्क जे बिडकीनमध्ये येणार होतं, जे यांनी गुजरातला पाठवलं ते आपण बिडकीनमध्ये आणलं असतं. जो बल्क ड्रग पार्क जो रोह्यामध्ये येणार होता, जो यांनी गुजरातला पाठवला तो आपल्या महाराष्ट्रामध्ये आणलाच असता. जो एअरबस टाटाचा प्लान जो यांनी गुजरातला पाठवला, जो आपण मिहानमध्ये आणणार होतो तो आपण आपल्या महाराष्ट्रात आणलाच असता. प्रश्न हा आहे की मिंदे साहेब, तुम्ही सगळं काही स्वतःसाठी मागता, प्रगती तुमच्या चाळीस चोरांची झालेली आहे, माझ्या महाराष्ट्राची प्रगती का तुम्ही रोखली आहे? आज हे उत्तर या जनतेला अपेक्षित आहे. का नाही माझ्या एमआयडीसी मध्ये नवीन उद्योग येत आहेत? का नाही माझ्या तरुण मित्रांना आणि मैत्रिणींना इथे रोजगाराची संधी उपलब्ध होत आहेत? का तुम्ही या महाराष्ट्रातल्या स्पर्धा परीक्षेचं एवढं वाटोळं करून ठेवलेलं आहे? कारण तुमच्या मनात महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे, तुम्ही महाराष्ट्र द्वेषी आहात, तुम्हाला महाराष्ट्राला मागे न्यायचंय, तुम्हाला माझ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडायचा आहे, म्हणूनच तुम्ही हा सगळा खेळ करत आहात. तुम्ही आज ठरवायचंय, आपण दोघांनी आज ठरवायचं आहे की आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये बदल घडवायचा की नाही. ही सगळी परिस्थिती जर बदलायची असेल तर तुम्ही माझ्या सोबत उभे राहणार की नाही? कारण तुम्हाला सांगतो, पुढचे दोन महिने फार महत्वाचे ठरणार आहेत. लाडकी बहीण जसं आज ही फसवी योजना आणलेली आहे, आपण वाढीव तर देऊ आणि सुरक्षित बहीण पण आणू, पण त्याच सोबत आपल्याला आपले शेतकरी बांधव फार महत्वाचे आहेत, आपले तरुण तरुणी फार महत्वाचे आहेत, ह्यांना रोजगार देणं गरजेचं आहे. पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करणं गरजेचं आहे. पन्नास खोक्यांचं नाही तर पन्नास वर्षांचा विचार करणं गरजेचं आहे.
पुढच्या दोन महिन्यामध्ये हे भाजपवाले असतील, हे मिंदेवाले असतील, आपल्यामध्ये येतील, घुसमूस निर्माण करतील, गैरसमज निर्माण करतील, भांडणं निर्माण करतील. तुम्ही विखुरले जाणार आहात का? धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, कोणाला काहीतरी बोलायला लावतील, व्हॉट्सअपवर काहीतरी चालवतील, आपण भांडणार आहोत का? आपल्या जातींमध्ये, आपल्या समाजांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, आपल्याला एकामेकांशी लढवण्याचा प्रयत्न करतील, आपण लढणार आहोत का एकामेकांसोबत? आपल्या समोर परिस्थिती आहे, त्या परिस्थितीला लढायचं आहे, लढा द्यायचा आहे. आपण आपल्यामध्ये लढू शकत नाही. आणि मी सगळीकडे हेच सांगत आहे की पुढचे दोन महिने फार महत्वाचे आहेत या महाराष्ट्रासाठी. आपले डोळे आणि कान उघडे राहिले पाहिजेत, आपलं तोंड बोलकं राहिलं पाहिजे, कारण जिथे अन्याय होतो त्याच्या विरुद्ध आपल्याला बोलायलाच लागेल. आणि तो अन्याय जर आपल्याला दूर करायचा असेल, जो अंधकार आपल्या महाराष्ट्रात पसरला असेल तो दूर करायचा असेल, तर आपल्याला मशाल ही पेटवावीच लागेल. तुम्ही ती मशाल पेटवायला तयार आहात का? तुमच्यात ती लढण्याची जिद्द आहे का? ती एकजुटीने राहण्याची जिद्द आहे का? जिंकण्याची ताकद आहे का? ताकद असेल तर हात वरती करा आणि दाखवा ती ताकद आहे. ही ताकद जी आहे ही जरा बघा, आजूबाजूला बघा, ही ताकद जी आहे ही तुमची ताकद आहे. ही ताकद आपल्या एकजुटीची आहे, ही ताकद आपल्या महाराष्ट्राची आहे. हीच जर ताकद एकत्र राहिली तर महाराष्ट्राचा स्वाभिमान आपण बुलंद केल्याशिवाय राहायचं नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहायचे. श्रीमान Aditya Thackeray.